नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं Grace sunshine vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. त्यामध्ये आपण मराठी उखाणे बघणार आहोत स्पेशल नवरीसाठी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला उखाणा आहे, पूजेला गौरी हार दिला आशीर्वाद रावांच्या प्रवेशेत संसारात निर्विवाद. सप्त दुसरा उखाणा आहे, सप्तपदीच्या सात पावलांनी मार्ग आक्रमिते नवजीवनाचा, रावांच्या संसारात आशा करते आनंदाच्या. तिसरा उखाणा आहे, वृक्षवेलींच्या सानिध्यात देहभान हरपते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. चौथा उखाणा आहे, मंगलदिनी दिला सर्वांनी प्रेमाचा आहेर, रावांच्याकरिता सोडते आज माहेर. उखाणा पाच, सत्यनारायणची केली पूजा, घेतला भक्तीने प्रसाद, रावांच्यासाठी मागितला आशीर्वाद. उखाणा सहा, संध्या राणीने रेखिली चंद्राची कोर, रावांच्या रावांच्यासाठी मी पूजिला मंगळागौर. उखाणा नंबर सात, अश्विनीच्या तेजाने फुलली वसुंधरा, रावांचे नाव घेते आज आहे दसरा. उखाणा नंबर आठ, विजयाचे तोरण उभारले चैत्र पद प्रतिपदेच्या दिनी, रावांनी घातले मंगळसूत्र अन झाले मी सुवासिनी. उखाणा नंबर नऊ, चांदण्याच्या फुलांनी सजले आकाशाचे ताट, रावांचे नाव घेते सोडा माझी पाठ. उखाणा दहा, देवाच्या देवळात गोड सनई वाजते, त्याच्याच आशीर्वादाने रावांसोबत माझी जोडी गाजते. उखाणा नंबर अकरावा, घालते मी शुभप्रभाती पाणी तुळशीला, रावांनी मला बायको करून आणली मुळशीला. उखाणा नंबर बारा, लग्नाचे आहे पर्व, संपत्तीचा नसावा गर्व, रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व. उखाणा नंबर तेरा, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. उखाणा नंबर चौदा, नव्हती कधी गाठ भेट, एकदाच झाली नजरा नजरा नजर, आई वडील विसरले रावांसाठी सुटला प्रीतीचा पाझर.
उखाणा नंबर पंधरा. सीतेसारखे चारित्र्य, रामासारखे रूप, राव मला मिळाले आहेत ते अनुरूप. उखाणा नंबर सोळा. अक्षता पडताच अंतरपाट होतो दूर, रावांच्यामुळे सौभाग्यवती झाले सांगतात सनईचे सूर. उखाणा नंबर सतरा. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, रावांचं नाव घेताना कसला आला आळस. उखाणा नंबर अठरा. दारी होता टेबल, त्यावर होता फोन, रावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन. उखाणा नंबर एकोणीस. गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, रावांनी सुखी राहावे ही परमेश्वराला विनंती. उखाणा नंबर वीस. धरला यांनी हात, वाढली मला भीती, हळूच म्हणाले राव अशीच असते प्रीती. तर मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना हे छोटे सोपे असे उखाणे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.